एकही बाधित शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये. आमदार अब्दुल सत्तार तातडीनं पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश. तालुक्यात गेल्या 3 ते 4 वेळा झालेल्या अतिवृष्टीत मोठ्या प्रमाणावर नदी नाले काठावरील गावं, शेती पिकांचे आणि रस्ते पूल बाधित झाले. त्यामुळे प्रशासनानं योग्य समन्वय ठेवून तातडीनं वस्तुनिष्ठ पंचनामे पूर्ण करावेत. यामध्ये एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये, असं निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रशासनाला दिले. आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली सोयगाव येथील पंचायत समितीच्या बचत भवन इथं आज अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत नैसर्गिक आपत्ता आढावा बैठक संपन्न झाली. याप्रसंगी उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार अब्दुल सत्तार यांनी सूचित केले. या बैठकीस उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार मनीषा मेने, गटविकास अधिकारी दादाराव आहिरे, नायब तहसीलदार संभाजी देशमुख, तालुका कृषी अधिकारी रमेश गुंडिले, पंचायत समिती कृषी अधिकारी संतोष भालेराव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अजय टाकसाळे, प्रीतम राठोड, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता अशोक शाखावार, शाखा अभियंता दीपक मोगडे, राजेश राजगुरू, जलसंधारण अधिकारी सूर्यकांत निकम, बालविकास प्रकल्प अधिकारी सुभद्रा सैवर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गीतेश चावडा, पाणी पुरवठा विभागाचे विजय वाघ यांच्यासह शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रभाकर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दारासिंग चव्हाण, तालुका प्रमुख धरमसिंग चव्हाण, शहर प्रमुख संतोष बोडके, नगरपालिकेतील गटनेता अक्षय काळे, कुणाल राजपूत आदींसह विविध गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी, नुकसानग्रस्त शेतकरी आणि विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. DSP news live, Sillod Soygaon प्रतिनिधी विजय काळे.